पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष आणि जिल्हा पर्यावरण समिती सदस्य यांच्या पुढाकारातून अजितदादा आरोग्य सेवा संकल्पनेअंतर्गत जनविश्वास सप्ताहानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. विशाल मोहोड यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऑगस्ट रोजी बोईसरमधील खैरेपाडा परिसरात हे महाआरोग्य शिबिर पार पडलं. या शिबिरात E C G, P F T, डोळ्यांची तपासणी, आयुष्यमान कार्ड, रक्तदाब, वजन आणि डॉक्टरांचा सल्ला अशा विविध वैद्यकीय सेवा देण्यात आल्या. शिबिरात एकूण तीनशे पासष्ट नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी विशेष सहाय्यक शांतिरतन विद्यालयाचे ट्रस्टी श्री दिनेश रांदड यांचे सहकार्य लाभले, तर वरद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संपूर्ण डॉक्टर्स टीमने आरोग्य तपासणीत भाग घेतला. शांतिरतन स्कूलच्या स्टाफच्या वतीने विशाल मोहोड यांचा केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.